व्यसन हे एक गंभीर सामाजिक दुष्प्रवृत्ती आहे. हे इतके वाईट आहे की माणसाचे अमूल्य जीवन अकाली मृत्यूचे बळी ठरते. दारू, गांजा, भांग, अफीम, जर्दा, गुटखा, तंबाखू, धूम्रपान या अंमली पदार्थाचा वापर नशेसाठी समाजात होत आहे. एखाद्या व्यक्तीचे शारीरिक, मानसिक आणि आर्थिक नुकसान करण्यासोबतच विषारी आणि मादक पदार्थांच्या सेवनामुळे सामाजिक वातावरणातही दूषित होते. असे असूनही लोक अजूनही या सर्व गोष्टी बिनदिक्कतपणे घेत आहेत. आज आम्ही तुम्हाला अशाच एक गावाविषयी सांगणार आहोत जिथून हजारो नागरिकांची अंमली पदार्थांच्या व्यसनातून सुटका झाली आहे. महाशिवरात्रीच्या शुभमुहूर्तावर वरोरा तहसीलच्या निलजाई जुनी ग्रामपंचायत आवारात व्यसनमुक्ती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शेळके महाराज यांनी सांगितले की दत्तात्रेय महाराजांचे ऋषीज्ञान आणि वनस्पती शास्त्रांचा उपयोग करून मानव सुधारण्याचा प्रयत्न करत आहोत. देशाच्या कानाकोपऱ्यातून लोक इथे येतात आणि दारू पूर्णपणे सोडून द्या आणि हे गाव आनंदात सोडा. यावेळी गावातील महिलांनी कारा न्यूजच्या टीमशी संवाद साधला आणि त्यांचा अनुभव शेअर केला. वैसांखालीत लोकांना दारूपासून मुक्त करण्याचे काम या गावातील लोक आपापल्या परीने करत आहे.
जसे पोरं दारू पेत्या, शिवाजी महाराजांना तेरा वयात तलवार घेतली, आताचा पाच वर्षाचा पोऱ्या झाला का दारूची बाटली पेतो.
मला सांगा, तुम्ही दारू सोडवायला कुठली पद्धत वापरता, काय करता तुम्ही, ट्रीटमेंट काय करता?
मी दत्तात्रय महाराजांची पूर्ण जो जप आहे साबरी विद्याचा आणि वनस्पती औषधाचा त्याचा वापर करून मानवाला सुधारायचा प्रयत्न करतो. म्हणून मानव सुधरावा याच्यासाठी माझा परखर वनस्पती दारूवरची, म्हणून मी दारूची औषधं देऊन माणसाला सुधरतो. म्हणून माझे माणसं सुधरावा. माझ्याकडे चाळीस हजार माणसं सुधारले, राजस्थानवरून आले, एम पीवरून आले आणि आपला महाराष्ट्रातले चारही कोपरे अमरावतीपासून औरंगाबादपासून नागपूरच्या पुढून तर इकडं मार्तंडाच्या पुढं आंध्रावरून आणि तेलंगणावरून चारही कोपऱ्याचे गावोगावी माणसं भरपूर आले आणि भरपूर सुधारले. म्हणून इथून पुढं दारू व्यसन मुक्ती सरकारनं करावा. म्हणून दारूपासून मेलेले माणसं, कुत्र्यासारखे माणसं भुकत्या घरात येऊन ते बंद सरकारनं करावं, हीच माझी विनंती.
मी योगेश बिलकुडे. आज आठ तीन दोन हजार चोवीस व्यसनमुक्तीचा कार्यक्रम ठरवलेला आहे माझ्या गावामध्ये निलजई येथे. शेळके महाराजांनी जे आता जे काही सांगितलेलं आहे ते त्यांच्या याला मी सहमत आहे, कारण त्यांनी जे करत आहे ते चांगलंच करत आहे. आणि हे आम्हाला तीन वर्षाच्या आधीच माहीत झाले होते, पण ते थोड्या धास्तीमुळे आम्ही हे काय म्हणजे व्यसन
शेळके महाराजाचं तुम्हाला खूप पूर्ण कळलं.
शेळके महाराजाचे ते म्हणजे कोरोनामध्ये असे प्रवासामध्ये आले होते पायदळच्या त्याच्यात, तर ते आपले गजानन महाराज मंदिर इथे शेडगावला त्यांचं तिथं जे मुक्काम होता, त्यावेळेस मला माहीत झालं की इथे व्यसन म्हणजे दारू सुटते बा. त्याकरता मी एक पेशंट नेला होता हिंगणघाटचा, तर आज तीन वर्ष झाले आहेत त्याला, तर तो अजूनही पिला नाही. त्याच्यानंतर मग आता हे माझ्या गावचे मी चालू केले आहे.
तुमच्या गावातले किती माणसांनी दारू सोडली आणि आधीचं वातावरण कसं होतं, आताचं कसं?
आधीचं वातावरण इतकं बिकट होतं की दारू पिणे, कुणासोबत झगडे करणे किंवा आपल्या घरच्याच लोकांशी मारहाण, म्हणजे पत्नीला मारणे किंवा कोणत्या गोष्टी, अशा प्रकारच्या गोष्टी घडत असल्यामुळे मग एक दिवस म्हटलं देवीदास नागरकर हा व्यक्ती माझ्याकडे आला. त्यांचा मुलगा खूप दारू पित होता. त्यावेळेस मी तो व्यक्ती घेऊन गेलो. त्याच्यानंतर तो पेशंट पाहिला लोकांनी. आज त्या व्यक्तीला चार महिने होत आहेत, त्या व्यक्तीने अजूनही म्हणजे अशी कोणतीच इच्छा केली नाही का दारू पिणे, मांस मटण खाणे, ह्या काही गोष्टी केल्या नाही. त्याच्यानंतर मग ह्या लोकांना अनुभव आला की बा दारू नक्कीच सुटणार बाई ते शेडगाव शेडगावला.
आताचं वातावरण कसं आहे?
आताचं वातावरण छान आहे, चांगलं आहे.
माझं नाव आहे पल्लवी बादल मडावी. माझे पती आधी खूप दारू पेत होते आणि खूप मारण्याचा खूप प्रयत्न करत होता आणि दारू क- पूर्ण काम केल्यामुळे पैसे खुर- खर्च करत होते आणि एकही रुपया कामाचा देत नव्हते. कामाचा सर्व पैसा दारूमध्ये घालवत होते. आणि म, मला एक छोटीशी मुलगी आहे. माझे माझ्या माझी मुलगी तीन वर्षाची झालेली आहे, पण त्या मुलीलाही एकही रुपया म्हणजे दवाखान्यात सुद्धा नेण्यासाठी देत नव्हते.
मग तुम्हाला मार्गदर्शन कसं वाढलं?
ते दारू महाराज सोडतो म्हणून?
दारू सोडत आहे म्हणून आमच्या गावामध्ये अशी चर्चा झाली होती, तर तिथं मी माझ्या वडिलांकडून पैसे मागवून आणले आणि त्यांना दारू सोडवायला नेण्यासाठी खूप प्रयत्न केले, पण त्यांनी नाहीच म्हणत होते. एका व्यक्तींना माझ्या घराजवळच्या त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आणि ते माझ्यासोबत
योगेश बेलकुडे
जमलं जमलं जमलं.
आलेले आहे.
आता कसं आहे घरचं वातावरण?
आता आमच्या घरी खूप शांत वातावरण आहे. आधी जेवत सुद्धा नव्हते, आता सर्व जेवण गिन करतात आणि जेवण फेकत बी नाही, सर्वच काही करतात. कामाला जातात, कामाचे पैसे आता घरी आणून देतात, सर्व काही करतात.
तुमचं नाव सांगून द्या.
माझं नाव पल्लवी आहे, माझं आडनाव मडावी.
पार्वता देवराव कुमरे. मला खूप त्रास होता पोराचा. मी शेडगावला गेली, त्याच्या मुलानं माझं चांगलं झालं.
तुम्हाला कसं माहित पडलं शेडगावला दारू सुटते म्हणून?
माझं नाव
आता माहीत झालं आम्हाला, मग गेलो आम्ही.
योगेश
हां,
माझं नाव सांग.
योगेश होता, त्याच्या मागं आम्ही गेलो. त्याच्या ह्याच्यानं आम्ही चांगलं झालो.
आता घरचं वातावरण कसं आहे?
छान आहे आमचं आता. खूप त्रास होता आम्हाला.
फायदा झाला का तिथे जाऊन?
हो हो, फायदा झाला आम्हाला. त्याच्यामुळे आम्हाला आशीर्वाद चांगला आहे.
मुलगा कसा राहतो घरी? मुलगा कसा वागतो घरी आता?
तीन महिने झाले आता आमच्या मुलाला खूप त्रास होता आम्हाला.
आता चांगलं आहे म्हणा, आता चांगलं आहे म्हणा, शांत.
खूप हिंडली मी, पण मला काही मार्ग सापडला नाही. आता मला मार्ग सापडला योग्यपासून.
काय काय
अनंता नागरकर, निलजई.
तुम्ही कधी कुठे दिले दारू सोडला आणि काय
एक महिना, एक दीड महिना झाला.
अनुभव काय आला तिथला?
हा,
अनुभव काय आला तिथे जाऊन?
अनुभव सा सगळा झाला. दारू पे बंदही झाली, सगळं झालं. काही कोणी काही पाठवलं नाही, मी स्वतःहूनच गेलो आणि स्वतःहूनच बंद केली.
मेरा नाम है हसीना शेख करीम.
आपके घर में कौन कौन शराब पीते थे?
लड़का और आदमी मेरा.
तो घर का माहौल कैसे था तब?
बहुत गंभीर था.
और आपको ये पता कैसे चला कि महाराज इधर दारू?
योगेश बेलकर, काय नाव तुमचं?
योगेश बेलकुडे.
योगेश बेलकुड़े, उनसे पता चला और महाराज का भी उन्होंने पता बोले, उनकी गाड़ी लेके हम गए उन.
तो आपके इधर के सीधे सीधे चले गए वहाँ छुड़ाने के लिए कि कुछ आपको प्रॉब्लम हुआ, जाते हैं नहीं जाते?
नहीं, हम ही गए थे.
तो अभी का माहौल कैसे है?
अभी का माहौल ठीक है.
अभी भी दारू पीते हैं?
नहीं पीते अभी, लेकिन पहले का माहौल बोले तो गेहूं में पानी, आटे में पानी, तेल, नमक सब एक ही होता था. लेकिन योगेश बेलकुड़े ने हमको बताया पता और महाराज के पास लेके गए. उनका बहुत हम अभिमान मानते हैं, शुक्रिया भी करते हैं उनको. और हाँ, हसीना शेख करीम.
आपका नाम बता दीजिए. आपका नाम?
नाव सांग पद्धतशीर व्यवस्थित.
म शिल्पा मोरेश्वर खंडारकर, राहणार नि आ
आपल्या घरी कोणी दारू पित होतं?
तुमच्या घरचं कोण दारू पित होतं?
मोरेश्वर खंडारकर.
तुमचे पती?
पती.
आधी कशी वागत होते तुम्ही?
आता हम्म, छान वागत आहे.
नाही, पहिले कसे वागत होते?
बाप अं, इकडं दा- दारू प्यायला जाय सगळीकडं.
त्रास देत होते का?
जास्त काड्या घेऊन मारायला धावे.
मारायला दावे तुम्हाला?
हो, आज जारून टाकला.
हजाराला.
हा.
आता कसे वागत आहे?
हं, छान वागत आहे.
दारू सोडल्याच्या नंतर?
दारू सोडल्याच्या नंतर चांगले आनंदात आहे आता.
सोडल्यामुळे आता चांगले वागत आहे.
आनंदात आहे.
हं.
पोरं बाळ सगळे ठीक.
पोरं बारं सगळेजण.
मुलं बाळ ठीक.
हं.
धन्यवाद.
पंचाबाई बुजाडे. आमच्याकडले दारू पित होते, तर ते काही दारू पित नाही आता, छान राहत असते. हो, आता काही आमच्याकडे तसं हे नाही. हो.
वेणूबाई सोनटक्के यांचा मुलगा हा खूप दारू पेत होता, खूप अ, त्याच्यापासून खूप त्रास होत होता. आम्हाला घराच्या बाहेर राहावं लागे. आता खूप अ, दारू व्यसन मुक्ती केली त्यानं, तर आता खूप शांत राहत आहे. आता त्याच्यापासून खूप आम्हाला घरी आनंदही आनंद आहे.
हा मार्ग कोणी दाखवला तुम्हाला?
ह्या अ, य- योगेश भाऊ बेलखोडे यांच्यापासून आम्हाला मार्गदर्शन झालं, म्हणून आम्ही अ, अ, ह्या मार्ग स्वीकारला. हं. खूप आमच्या
सूरज सोनटक्के.
आधी तुम्ही दारू पित होते तर तेव्हा कसं वाटत होतं आणि आता तुम्ही जेव्हा तिथे गेले तेव्हा काही खूप त्रास झाला का तुम्हाला?
हम्म. नाही नाही, त्रास गिन काही झाला नाही, पण पहिले दारू पितो तो खूप त्रास होता.
आता कसं वाटतं?
आता चांगलं वाटते.
पुन्हा प्यायची इच्छा होते का?
नाही.
खंडाळकर. मा- माझं नाव सारिका खंडाळकर.
एक.
मला ह्या दारूच्या व्यसनापासून खूप त्रा त्रास होता. माझे पती नेहमी नेहमी दारू पेत होते. त्यांच्या ते कुठे गेले का झगडा करत होते. त्यामुळे माझी माणुसकी राहिली नव्हती गावामध्ये. मला वाटायचं का हे कधी हे होणार बा, हे यांची दारू कधी सुटणार. या दोन वर्षामध्ये खूप डिफिकल्ट कंडिशन झाली होती माझी. पण योगेश कावटी यांनी, योगेश बेलकुळे यांनी हा मार्ग दाखवला आणि व्यसनमुक्तीपासून मी आज दोन महिने झाले व्यवस्थित आहे.